नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात LOKSANDESH NEWS. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
Miraj Pune railway मार्गाचे दुहेरीकरण व विद्युतीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. नांद्रे खोतवाडी गावातील हजारो एकर क्षेत्रातून हा रेल्वे मार्ग जात आहे. ऐन उन्हाळ्यात हे काम चालू असल्याने व अचानक हा मार्ग बंद केल्याने रेल्वे स्टेशन मार्गाने दोन किलोमीटरचा फेरा घालून कच्च्या मार्गाने वाहतूक वळवल्याने बळीराजाचे प्रचंड हाल होत आहेत. तसेच सर्वसामान्य शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून असल्याने शेती कामासाठी जनावरांना चारा आणण्याकरिता दिवसातून दोन वेळा शेताकडे जावे लागते. वाढती महागाई, घटणारे उत्पादन, मजुरांची कमतरता, निसर्गाचा लहरीपणा, स्थानिक राजकारण, नुकसानीत येत असणारी शेती अशा एक ना अनेक संकटांना शेतकरी पुरा खचलेला आहे. हजारो एकर शेतीवर जाणीवपूर्वक अडचण निर्माण करून रेल्वे प्रशासनाने येथील शेतकऱ्यांची सत्वपरीक्षाच घेतली आहे. शेतकऱ्यांच्या या अडचणीवर मुख्यमंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी सह प्रशासन, रेल्वे खाते यांनी जातीने लक्ष घालून शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन कायमस्वरूपी तोडगा काढावा, शेतकऱ्यांचा अंत पाहू नका असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. यावेळी मिरज पंचायत समितीचे सदस्य राहुल तंटामुक्त अध्यक्ष राजगोंडा कोथळे, विशाल पाटील, दादा पाटील, बंडू शेट्टे, श्रीकांत सकळे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने हजर होते. पूर्वीचाच मार्ग चालू करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा जमलेल्या शेतकऱ्यांनी यावेळी दिला. लोकसंदेश न्यूजसाठी सांगलीहून अक्रम शेख.
शेतकऱ्यांचं भविष्यामध्ये पावसाचं वाहून येणारं पाणी जवळजवळ ट्रॅक हा शंभर फुटानं वाढलेला आहे, तरी त्या पाण्याचं व्यवस्थापन होणार नाही. त्याच्यासाठी योग्य ती खबरदारी घेऊन पाणी वाहून जाण्यासाठी ती जे त्याला काय कारवाई करावी लागते ते करून देण्यात यावी. आणि हा रस्ता मोटरसायकल लहान वाहनांना खुला रस्ता करून देण्यात यावी अशी विनंती.
नांद्रे खोतवाडी रस्ता रेल्वेनं गेट बंद करून रस्ताच बंद केलेला आहे आणि पर्यायी रस्ता न करता गेट बंद करून शेतकऱ्यांची व दोन गावच्या ग्रामस्थांचा समस्या निर्माण केल्या आहे व लोकांना आठ ते दहा किलोमीटर लांबून प्रवास करावा लागत आहे आणि त्याचा त्रास शाळकरी मुलांना व इतर सर्व लोकांना होत आहे. तरी रेल्वेने इथं जागेवर येऊन पाहणी करून योग्य तो निर्णय घ्यावा असे नांद्रे व खोतवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सांगतो.
नांद्रे व खोतवाडी रस्त्यावरील गेट नंबर एकशे बावीस येथे रेल्वेचं दुपदरीकरणाचं काम चालू आहे. तरी या रोडचं पूर्वसूचना न देता हा रोड नांद्रे खोतवाडी रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आणि येथील शेतकऱ्यांचे दोन्ही बाजूला शेत असल्यामुळे आणि नांद्रे खोतवाडी हा डांबरीकरणातून वाहतुकीचा मार्ग असल्यामुळं येथील शेतकऱ्यांची बरीच गैरसोय होत आहे. तरी रेल्वे प्रशासनानं हे रस्त्याचा आम्हाला पर्याय उपलब्ध करून द्यावा अथवा हे बंद केलेला रस्ता पूर्ववत सुरू करून शे येथील शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
झालं होतं, कारण कित्येक वर्षांच्या मागणीनंतर हा रस्ता डांबरीकरण झालं होतं आणि शेतापर्यंत शेतकरी जात होता आणि त्यामुळे लोक आधुनिक शेती करायला लागले आहेत, भाजीपाला शेती करायला लागले आहेत आणि रेल्वेनं कुठल्याही प्रकारचं पूर्वसूचना न देता हे गेट बंद केलं आहे. पर्याय रस्ता पर्याय रस्ता तयार तयार केला नाही आहे आणि आता इकडं जी शेती आहे, भाजीपाला शेती जी आहे, पूर्ण सगळी धोक्यात आलेली आहे आणि आता दोन्ही गावची लोक ये ये जा भरपूर आहे.
दोन गावांना जोडणारा रस्ता.
पूर्व भागात जाणारे पूर्व भागात जाणारा मुख्य रस्ता आहे हा, खरं तर शॉर्टकट रस्ता आहे.
शेळकरी मुलं
पूर्व भागात जेवढी गावं आहेत या गावांना जोडणारा हा रस्ता आहे.
शेळकरी.